अलीकडे बोलतो ना बाड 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 बाड, ते बी गायब होऊन जाईल. सपोर्ट करा. लय बेकार वाटलं बरं. तर नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा. तर कालचा ब्लॉग तुम्हाला आवडला की नाही आवडला मला नाही माहीत, पण कंटेंटच काय बनव, काय तुम्हाला काय आवडत ते मला माहीत नाही. पण माझ्या तोंडातून जे शब्द निघतात अंतकरणातून, मी ते बोलायला कधी थांबणार नाही. मी बनवणार बनवणार. तर आज शुभम साहेबाला काय आलं तर की आज 5 वाजता ब्लॉगला स्टार्टिंग करतोय, 5 वाजता. माफ करा मला ब्लॉग थोडा कमी झाला तर, कारण की आज माझी तब्येत डाऊन आहे. सकाळी रात्री 2 वाजता माझ्या छातीत कसं तर व्हायला लागलं, ताप, सर्दी, खोकला आले. दिवसभर आज पडून होतो. दवाखान्यात गेलो तर दवाखाना बंद, डॉक्टर दुसरी घालतात. आपण काय दुसऱ्या डॉक्टरकडे जात नाही. आपलं एकच डॉक्टर आहे, फेमस डॉक्टर, तो खतरनाक डॉक्टर आहे आपल्यासाठी, कारण की आपल्याला झटपट नीट करतो. बाकीकडे पैसे घालण्यात मजा नाही, त्याच्यामुळे आपण त्याच्याकडे जाऊ. तो आलता इकडे गावाकडं, गावाकडे आला देव तर आपण गेलतो 3 वाजता. तर आता थोडंफार गोळ्या आणल्या तर मेडिकलमधून थोडं नॉर्मल बरं वाटायला लागलं. उद्या डबल दवाखान्यात जाणार आहे. तर म्हणलं आज ब्लॉगच नाही बनवला. आलं परिणाम आहेत काय सांगू तुम्हाला. इथून येत आहे वर होत आहे. ही बेंडके ना बेंडके काय तयार होत असते मग सर्दीचे पाण्यात बदल होऊन काय मला आता डॉक्टरलाच माहिती आहे, आपल्यासारख्याला गर गरीबाला काय. सध्या आपण आहे आपल्या सरकीत, सरकीचे बोट पाहू शकता तुम्ही. हा बा तोडून दाखवतो तुम्हाला. त्याला काय म्हणतात, काय म्हणते याला? कॉटन. अरे कापूस म्हणते याला, मग कॉटन म्हणते त्याच्यापासून पुढं. लईच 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 हुशार हो तुम्ही माझ्यापेक्षा. काय झालंय, हातात ताकद नाही राहिली. मोबाईल धरून हात सुकट गोळून आला, हात दुखायला लागलंय, काढू वाटा ना. पण आता काय तुम्हाला आजचा ब्लॉग जर नाही आला तर कसं आहे ना, आपलं 305 दिवस 65 दिवसाचं चॅलेंज तुटून जाईल. आणि आपल्याला कोणत्या हालतमध्ये तुम्ही पाहू नाहीत नाही पाहू, आपल्याला 365 दिवसाचं चॅलेंज तोडायचं नाही. काय बनायचं असलं बनायचं, दे दाना दे दाना. तर आपल्या चॅनलला कॉपीराईट व्हिडिओ पडले होते. आपलं चॅनल काय म्हणते त्याच्यामध्ये गेलं तर आपल्या चुका होत्या काही, स्वतःचे व्हिडिओ स्वतः पाहत नसते. आपण पाहिले व्हिडिओ लय मोठा टाकून उडीत नसते, आपण लय मोठं टाकले उडीले बी, दुसरे घेत नसतात. दुसरे घेतला आपण चुका केल्या, पण आता आपण कधीच चुका करणार, आपण व्हिडिओ पाहणार नाही स्वतःचा, परत आपण दुसऱ्या टाकणार नाही किंवा आपण चांगले कंटेंट म्हणणार फुल टाकणार. आणि मला यूट्यूबवर असा पण ईमेल आलेला आहे की तुम्ही मोठा तर मोठा जास्तीत जास्त जास्तीत जास्त मोठा व्हिडिओ टाका. तर प्रयत्न करणार मोठाची मोठा, तुम्हाला जे कंटेंट आवडून तसला खतरनाक व्हिडिओ बनवून टाकणार मी. तर कसं आहे ना, इकडे हातात होतो खांदा दुखतो. ही व्हिडिओ बनणं म्हणजे काय सोपा खेळ नाही, हे ना हे अख्खं दुखत. सगळे 2 मिनटं झालेत कॅमेरा सुरू झाला, 2 मिनटं झाले, असलो हातून ते दुखायला लागलं ना. हे बोटमध्येच येत आहे, नवीन आहे समजून घ्या तुम्ही. इकडं बोट नाही हो, इकडं बोट, बोटं चांगलेच माझे. तुम्हाला वाटतं असे असे केले म्हणजे चांगले, तर पाहू शकता तुम्ही. मी स्टाईल आहे ती असे असे.
ब्लॉग कोण पाहतंय कोण नाही आता मला काहीच माहीत नाही. आता माझे फॉलो 0 सबस्क्रायबर, 5 केले ते मी काहीच तरी ते. तुम्हाला एक सांगायचं मला बरं का, सांगा का नका, तुम्हाला खोटं वाटत वाटलं तर मी वर स्क्रीनवर टाकतो, स्क्रीनवर. तर काल रात्री 8 वाजता 200 मला 17 सबस्क्रायबर मनाने आले. मला वाटलं यूट्यूबहून आले, वॉच टाईम वाढा, वॉच टाईम वाढला होता. त्याच्यानंतर यूज वाढल्या, सगळं वाढलं ना. 15 मिनिटात सबस्क्राईब गायब, वॉच टाईम तसाच, यूज तसेच, यूज वॉच टाईम वाढतोय, सबस्क्रायबर गायब ना. मी तुम्हाला स्क्रीनशॉट वरती तुम्हाला स्क्रीनशॉट दिसतोय, दिसतोय ना? तुम्हाला खोटं वाटेल पण तुम्हाला दिसतोय ना? कारण की ह्या चॅनलवरती तुम्ही नाव लोबो बिबो बघू शकता. ह्या चॅनलवर आता 5 सबस्क्रायबर, फक्त 5. यूट्यूब प्रॉब्लेम झाला का लोकांनी आपल्याला काय जणांनी तुम्ही मंडळी सपोर्ट केला, पण ते सपोर्ट डबल काढून घेतले. पण इतकं काढून कसं येतं काय मला काय घोळ येते हो, काय समजा ना मला. पण चला चलत असते. आपले आता 305 दिवस, ते पाच, आपल्या आता 365 दिवसाचं चॅलेंज आहे, त्याच्यावर तर अडचण येणारच. आपण आता कुठंतरी डोंगरावर चढायचा प्रयत्न करतो, मध्ये दगड येणार, मध्ये खड्डे कुठे येणार, ढासायचा प्रयत्न होणार, पण पडल्याच नंतर त्या डोंगरावर चढताना खड्डे आले, त्या खड्ड्यात पडल्याच नंतर खड्ड्याच्या मागं नाही, खड्ड्याच्या पुढं धावायचं आपलं पुढं, विषयच नाही. आता मी व्हिडिओ बनवतोय, पलीकडे एक बाई आहे, मला माहीतच नाही, मी पण नेणार आहे तिला. मला वाटतं आ आ ती काय मला खाऊ घालते बाई तिला प्यायला, तिला भेटून जमन का मला? अहो नेट मो, चार्जिंग मै, एनर्जी मै, सगळं मग तिला घेऊन मला काय होणार आहे? मम्माने बोलतोय कारण की मग बाबा आणलं तुला घरी फुकणे आणतो मला, फुकणे आणि मला भाकरी देऊ शकत. हा एक शेजारी सांगून घरी पोरग बाड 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 करत होता. सांगा ना बिंदास. मग काम आहे तुम्हाला, तुम्हाला काय तुम्हाला खुश ठेवायचं. मग त्यासाठी मला कोणाचा काही जरी कोणी काही जरी मला काही फरक पडणार नाही. ती पलीकडं नक्कीच तुम्हाला किती किती कापूस अलीकडे बोलतो ना, बाड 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 बोलतो मी. ते बघा, ते थोडीफार बघा, त्याच नवऱ्याला काहीतरी हवं की सांगत मी ऐकलं. बसलो मी आज दोन पाय हे असं दोन पाया बसलो पलीकडे, बांधाच्या पलीकडं ती. म्हणलं, आता काय करा? गेला ऐकू तर ऐकू, मग नीट संपत आहे. पण या गोष्ट आहे ना, नाव ठेवीन घरच्याला कोणाला सांगितलं मला नाव ठेवीन, पण मला थोडीशी नॉर्मल लाज वाटते. पहिले मोठी वाजायची, थोडी वाटते आता, ती बी तुमच्या आशीर्वादाने सपोर्टनी ती बी गायब होऊन जाईन. सपोर्ट करा. लय बेकार वाटलं बरं. ती ती माझ्याविषयी बडबड करते काय पण सांगेन मग, पर काय करून ती घरी नाव सांगू अरे म्हणत काहीतरी बडबड होतो. मी म्हणून मी हिडो बनत होतो, घरचे म्हणतो वा बनत होता बनत होता, हे काय तमाशा लावला असता आ तमाशा वाले. तर आपण व्हिडिओ बंद करणार नाही नाही नाही. 365 दिवसात चॅलेंज हाय हाय हाय, ते पूर्ण आपल्याला करायचं हाय हाय हाय. ते पूर्ण केल्याशिवाय हा शुभम जायभाय शांत शांत बसणार नाही आणि बसतही नाही, कारण की माझी इच्छा आहे तुम्हाला खुश ठेवण्याची, आणि त्यासाठी मला काही जरी करायला लागलं तरी मी ते करणार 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 करणार. असले भंगार भंगार सोडून द्या, असले भंगार भंगार. पोटी बघा बघा, पोटी नाही दिसणार मला, सगळं काळं दिसतंय. सूर्यदेव गेले लिंबाच्या आडून, इकडे चंद्रदेव उगायला लागले तर त्याच्यामुळे इकडे प्रास आहे प्रास. मित्रांनो, पोटात छातीत लय दुखत आहे, पण काय करणार. तर आपले व्हिडिओ किती मिनिटं झाला असं ना, झाला असं का 4 एक मिनिटाचा, 3 मिनिटाचा दिसतोय मला याच्यात. जे व्हिडिओ काढते आणि आकडे येत नाही का, 1 2 3 तसले 3 आकडे आले तर व्हिडिओत काय बनवू, काय बनवू व्हिडिओ. तर चला, शेतकऱ्याविषयी डबल म्हणता, शेती करणं सोपं नाही. सरकी पावसाने नुकसान झाली, पावसाने यंदा लावायला खर्च, बी बियाणं लावायला, ते बी बियाणं आणलेलं खोसामध्ये लावायला, रान नीट करायला, हे ते नीट करून त्याला फुल्ल्या पाडायला, लावायला, खुरपायला, उगल्यो औषध खत फवारणी, इतर असं दुसरं मोठं होईपर्यंत खुरपणी, पाळ्या बिळ्या, मोठं झालं कापूस वेचायला, आणि एखाद फवारणी आणायची फवारणी, त्याच्यावर रोगराई कसली पडली. मध्ये जर असा यंदा जसा पाऊस आला, पावसाने हाणला डाव, गन्ना घोळ झाला. कुठे गेला पैसा? गेला ना लाख रुपये इकडं. एक एकरात लाखाचा तोटा, एक एकरात 50,000 खर्च केला, लाख रुपये आशा होती भाऊ, लाख गेले, 50 गेले, आणि माती होती ती बी गेली खडून, राहिले फक्त दगड निबार.
ती बाया मग काय पिछा सोडणार. ती बाया चालली गोणी घेऊन. त्या बायाला मी भेट नाही. आवाज ऐकून आला का मला? जाय ना ती. गेल्या त्या मावशी. मावशी काय करतात मला? मावशी म्हणते नाही का बडबड बडबड बड पागल सारखं बडबड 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 करते. मावशी, एक दिवस टॉप असणार आपण टॉप. तुमचे लेकर लेकर आपल्याकडे येणार काम करायला. हा, आज भंगार आहे भंगार, भंगारावरून व्हिडिओ बनवतोय, भंगारवरून हिंडतोय मी. मस मला भंगारवाला वाटत असेल तुम्हाला, तसा भंगारवाला नाही आहे मी. तुम्हाला वाटत असेल. एक दिवस हा शुभम जायभाय टॉप टॉप टॉपला जाणार. नाही नाही, पण आपण गोरगरीब पशुपक्षी, आपला फॅमिली परिवार, 33 कोटी देवा देवता आहे आपले प्रभू पिता श्री गुरुदेव महादेवांना खुश ठेवायत की मेहनत पैसे कमायचे आपल्याला. मग त्यासाठी दिवस रात्र द्यावं लागली तरी देईन. तोपर्यंत काय मरणार नाही आपण, मरतही नाही, आम्हाला कोणी मारूही शकत नाही. चार गोष्टी स्वप्न पूर्ण केल्या जेव्हा स्वप्न आपलं चार गोष्टी एवढंच आहे. ड्रीम, स्वप्न काय समजा तुम्हाला ते समजा. येडावाकडा व्हिडिओ कोणी कोणी बघितला कमेंट करून नक्की सांगा. येडावाकडा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करून ठेवा. आणि ती मावशी कोण होती, लपत होती ती बाया, ती बाया तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये, त्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये कळून जाईल. पण तुम्ही आता सध्या सपोर्ट करा, सपोर्ट करा, सपोर्ट करा. आणि दुसरं कोणी आलं तर तरी वाटतं ना, अरे तुम्ही सपोर्टच करीत नाही ना, तुम्ही सपोर्ट केलं काय आलं मी. तर आता लई बाग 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 झाली, माझ्या छाताडात आणखीन जास्त दुखायला लागलं. तुम्ही मग रक्त आटा लावता. अरे सबस्क्राईब पण करीत नाहीत तुम्ही, अरे करा ना, काय लागत होते करायला? एक मिनिट, एक सेकंदात दबत आहे ते लाल बटन, एक मिनिट लागत. इकडे पांढरी गाडी तिकडे दोन टापर चालले सारखे झाडात बसून आज व्हिडिओ बनवतो. पण एक दिवस, एक दिवस लोकांच्या पात्र्या उभा राहून म्हणेन, पात्र्या शब्द आहे आपला. फक्त तुमचा सपोर्ट राहिला तरच बरं का. नाही असं मला दारात नाही उभं करायचं, अंगणात, अंगणात समोरच्या. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला एकदम भारी खतरनाक चांगला वाटला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण की तुम्हाला ते करायला फक्त एकच सेकंद लागतो, मिनटं बी नाही, सेकंदात खटकून दाबायचे लाल बटन, खाट खोट लगेच होऊन जातं. कमेंट करा आणि आपले भावाला तुमच्या सपोर्ट करायला विसरू नका. तुमचा भाव असे तुम्हाला धमाकेदार मजेदार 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 आणखीन खतरनाक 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 व्हिडिओ घेऊन येणार आहे. तोपर्यंत भेटूया. Bye bye bye.
Mala fama, mala fama.